सालाबादप्रमाणे याही वर्षी आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेच्या वतीने दिवाळी सणाचा पहिला दिवस वसुबारस आदिवासी परंपरेनुसार ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या आदिवासी तारपाधारी आदिपुरुष अर्धपुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं आहे. एकत्रित जमलेल्या समाजबंधू आणि भगिनींनी वसुबारस व दीपावलीच्या एकमेकांना शुभेच्छा देखील दिल्या. सदर प्रसंगी आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या शुभ हस्ते तारपाधारी अर्धपुतळ्याचं विधिवत पूजन करण्यात आलं. तसेच पुष्पहार देखील अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर उत्सवाच्या निमित्ताने तारपा नृत्याचे आदिवासी कलाकारांच्या वतीने सादर करण्यात आले. सदर उत्सवाच्या निमित्ताने तारपा नृत्याचे आदिवासी कलाकारांच्या वतीने सादरीकरण करण्यात आले. तपश्चात कार त्याचबरोबर कार्यक्रमाच्या आयोजनासंदर्भात उपस्थितांना संबोधन देखील करण्यात आलं. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी उपजिल्हाधिकारी रुपाली भालके यांची उपस्थिती शोभनीय वाढ होती. संघटनेचे पदाधिकारी अमृत सुरकरसो, तुकाराम वरठा, हेमंत जाधव, रमेश टोळे, निलेश महाले, जितू भोये, शिवाजी धामडे, हरी पागेरा, केशव भोये यांसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण उपक्रमाची माहिती संघटनेचे अध्यक्ष हंसराज लक्ष्मण खेवरा यांनी दिली आहे.
दोन, तीन.
कॉपीराइट होने का देवन.
आज आमचा दिवाळीचा हा पहिला दिवस वसुबारस आहे. आम्ही आदिवासी श्रमिक संघटनेच्या मा महाराष्ट्र राज्य याच्या आयोजित करतो. या कार्यक्रमाला आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आमचा आदिवासीचा असतो. त्या निमित्ताने आम्ही आज वसुबारसच्या निमित्ताने आमच्या देवांची पूजा करतो, त्या निम देवदेवताची पूजा करतो. त्या पद्धतीने आम्ही आज या आमच्या तारपाधारी पुतळा, अर्धा पुतळा इथं कलेक्टर ऑफिसला इथं त्याची आम्ही पूजा करायला आम्ही सर्व आदिवासी ठाण्यातले जमलेलो आहोत. आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आहे. आमच्या सर्व आदिवासी बांधवांना, ठाण्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी बांधवांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या संघटनेतर्फे सर्व आदिवासी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आदिवासी बांधवांचे भरपूर आमचे प्रॉब्लेम आहेत, पण सरकार काय लक्ष द्यायला बघत नाही. त्यासाठी आम्ही आमच्या आदिवासींवर आता अन्याय चाललेला आहे. जे धनगर समाज आणि बंजारा समाजाने जे मोर्चा काढून आमच्या आदिवासींवर अन्याय चालू केलेला आहे, त्याबद्दल आम्ही गेल्या महिन्यात चौदा तारखेला, चौदा, पंधरा आणि सोळा तारखेला आम्ही शहापूर येथून कले मंत्रालयावर मोर्चा काढलेला आहे लकी भाऊच्या नेतृत्वात.
आणि त्या त्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्या आदिवासींचे जेवढे प्रॉब्लेम आहेत, काय बोलायचं आहे ते आम्ही यांना अध्यक्षांना दिलेलं आहे. लागेल सरकारला आमची भूमिका घ्यायलाच लागेल, कारण सरकार आमच्या अन्याय करतं, सरकारला आम्ही अन्याय करून देणार नाही, आमच्यावर भूमिका घ्यायलाच लागणार आणि आमचं आरक्षण कोणाला दे, दे, द्यायला देणारच नाही आम्ही.